इडी का फर्स्ट टाइम इन्फिटर चालवतोय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज चेहऱ्यावर एवढा आनंद दिसतोय कारण की आमच्या उसाला तोड आले, अर्थात हार्वेस्टर आलेला आहे. तर सकाळी हाय सावरात म्हणजे हाय अशा अवतारात ब्लॉग शूट करतोय. ह्या बघा पुढं बघू शकताय, मशीन गेलंय पुढं, आपण चाललोय आता खाली. म्हणजे त्यांना जरा वाट दाखवत होतो, तारा बेरा थटत होतो, त्यामुळे मोबाईल घरात चार्जिंग लावलेला, त्यामुळं मोबाईल नव्हता जवळ. आता चला करू धिंगाणा. माल बसतोय बघा, झालं बरं झालं ते.
आता ते खालचं भरत आलेलं आहे, आता हे दुसरं चाललंय बघा. सहाशे पाच आहेत दोन्ही बी. ठार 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 वाजतंय डी एल एक्स मॉडेल. एवढा आपला वाफा क्लिअर झालेला आहे. गडी जेवायला बसलेत. आता एक ट्रक भरून गेलेली आहे, आता ट्रॅक्टर भरायला सुरू आहेत. इडी का आणि एक बसते. ह्याला बी बाक आलाय चांगलाच, पडला होता. हा वेट लय असेल.
पलीकडे जागा आहे का?
उभं जागा ना, बसायला जागा मध्ये असं आहे.
होय, असं नाही इकडं.
जरा अडचण आहे.
होय,
हा बस कडा.
आणि ही काय ब्रेक आहे?
हा ते बरोबर.
आणि कसं कसं दाबायचं? टच, ही टच स्क्रीन आहे.
हम्म.
आज मिशनीत बसलोय आपण. चला आला नुसतं कोणी आत वाजतच नाही.
एवढा का आवाज येत नाही आपल्याला.
हा, बाहेर लय अडकत वाजतंय. हे कुठला रिव्हर्स कॅमेरा आहे काय? एकदम फुल एसी कंडिशन मध्ये.
हम्म. काय वर यायची.
हा, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कालची आंघोळ आज पण केलेली नाही. तर हे बघा मशिनरी कशा दारात उभ्या आहेत आपल्या. संध्याकाळी आणून असं उभं केलेलं होतं हार्वेस्टर तिथं आहे आणि ट्रॅक्टर आहे. सगळे सहाशे पाहिजे, दुसरं काय नाही. आणि असंच इकडच्या जरा जनावरांसाठी थोडी वैरण काढायला. कालच्या दिवसभर पळापळीमुळं काढणं झालं नाही, म्हणून आपला ऊस काढलेला आहे आपण ह्या लागणीतला. त्याचं आपण जाडी बघूया. हे बघा, कांड्या मोजूया आपण. आता बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस आणि हे वाडा बत्तीस ते तेहतीस कांड्यापर्यंत सरासरी ऊस आहे. आणि कांड्याची लांबी बघू शकताय आणि जाडी बघा.
कसं आहे ऊस, ह्याचं कांडे करून I think ह्याचं वेट ह्याचं वेट बघा किती असेल, सहा किलो असेल मे बी, पाच ते सहा किलो बरंच असेल अंदाज, असा काय गावाचा नाही. तरी अशा प्रकारे आपला ऊस आहे, एकदम खड्डा. हा वाड आता इथे सोलून बघितला आणि कडक म्हणजे खालची बोटातली कांडी स्ट्रॉंग आहे एकदम. आणि परत परत जाईल तशा कांड्या लांबलेल्या, खात पाणी जसं सोडेल तसं. चला आता मशीन सकाळ सकाळ लागलेली आहे, आपण हे ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे खाली त्यांचा वाला. तर सुरुवात झालेली आहे बघा आपल्या वरच्या प्लॉटची. ते इकडचं त्यांना अवकून होतं, त्यामुळं पाच सरळ निघण्यासाठी त्यांनी काढलेलं आहे. शेवटचं परत मिळेवर काढूया. वीस ते पंचवीस टन ट्रक भरून निघाले बघा आपली. हे लागणीचा आणि खड्डा ऊस आहे, त्यामुळं हे ऊस काय लय पडत नाही जास्त, मशनीमध्ये सगळा गोळा होऊन जात आहे बघा. आता एक दोन पडलेली ताटं बी आहे ते, तेव्हा मशीन कसं प्रत्येक गोळा करून घेते. म्हणजे आता जी पलीकडल्या सरीतला आहे तिकडं पडलेलं असतं ना, माघारी असतं ते दिसतंय आता. आला बघा वाघ, पूर्ण पडलेलं ताटं सुद्धा उचलून घेतंय आणि मशीन पूर्ण खरडून लावलेली आहे. त्याला म्हणलं मग अशी रस्त्यावर असं आणून वळ बाबा, वाट आहे खाली तेवढं रान तेवढं कमीच तोडवलं जातंय म्हणलं. रस्त्यावर ते त्याला वाट आहे ना म्हणलं तेवढंच आमचं रान घटवायचं वाचेल बाबा म्हणलं. आणि फॅन इतकाची खतरनाक आहे, वारं इथपर्यंत लागतंय. चला आता पलीकडे जा, पलीकडं काढ. वळवायला कशा अपघात दोघांचे बघायला. तर ही आपली जरा सरी एवढी चढ नाही खालच्या सरीसारखी.
फर्स्ट टाइम इन्फिटर चालवतोय, जरा वळवायला तेवढा त्रास करते लय, म्हणजे लगेच स्टेरिंग वळवेल तसं हलतंय बघा. एवढा माल आहे. आता खालचं हिरे पलाटा तेवढं काढाय आहे. हे बघा, आपला वाप पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. हे हिरेच्या पलीकडे थोडं आंब्या झाडामुळे राहिलं होतं ते, आणि वरचा प्लॉट पण एकदम क्लिअर झाला आहे. गेलो. आणि हे जे प्लॉट ठेवला आहे हे खास लागणीसाठी ठेवलेलं आहे आणि ह्या लागणीसाठीच तयार केला होता, तसं वेगळं खाद्य ह्याला सोडलं होतं. फक्त आता ह्या रानातली मेहनत करण्यासाठी चार साड्या फक्त ह्यातल्या काढून घ्यायच्यात आपणाला.